नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला तुमचे ज्ञान वाढवण्यासाठी दररोज दहा नवीन प्रश्न घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन दहा प्रश्न बघणार आहोत, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात आजपर्यंत एकही भूकंप झाला नाही? पर्याय आहे A Bangladesh, B Kenya, C New Zealand, D Australia. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी ऑस्ट्रेलिया. या देशामध्ये एकदाही भूकंप झालेला नाही. प्रश्न दुसरा, पृथ्वीचा शेवट कुठे होतो असे म्हटले जाते? पर्याय आहे ए अलास्का, बी ससेक्स, सी मृत सागर, डी माउंट एव्हरेस्ट. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी पृथ्वीचा शेवट ससेक्स या ठिकाणी होतो असे म्हटले जाते. प्रश्न तिसरा, पोल्ट्री मांस खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? पर्याय आहे मधुमेह, बी पथरी, सी लठ्ठपणा, डी संधिवात. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी पोल्ट्री मांस खाल्ल्याने लठ्ठपणा हा आजार होऊ शकतो. प्रश्न चौथा, फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूचे नाव काय आहे? पर्याय आहे A Sunil Chhetri, B Lionel Messi, C Cristiano Ronaldo, D Neymar. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूचे नाव ख्रिस्तियानो रोनाल्डो हे आहे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता पक्षी आहे ज्याचे पंख नसतात? पर्याय आहे ए चिमणी, बी किवी, सी पेंग्विन, डी तांबट. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी किवी पक्षी असा आहे ज्याचे पंख नसतात. प्रश्न सहावा, रोज सकाळी हरभरा आणि मूग खाल्ल्यास काय वाढते? पर्याय आहे ए मेंदू, बी उंची, सी रक्त, डी वीर्य. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी रोज सकाळी हरभरा आणि मूग खाल्ल्यास रक्त वाढते. प्रश्न सातवा, महात्मा गांधीजींचा चष्मा कोणत्या देशाने विकत घेतला होता? पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी नेपाळ, डी अमेरिका.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी, महात्मा गांधीजींचा चष्मा अमेरिका या देशाने विकत घेतला होता. प्रश्न आठवा, आयुर्वेदिक औषधांची शोध कुणी लावली? पर्याय आहे ए अमेरिका, बी चीन, सी जपान, डी भारत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी, आयुर्वेदिक औषधांची शोध भारत या देशाने लावला. प्रश्न नववा, घरात काय फवारल्यास साप पळून जातो? पर्याय आहे ए गंगाजल, बी फिनाईल, सी दूध, डी नारळ पाणी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी फिनाईल घरात फवारल्यास साप पळून जातो. प्रश्न दहावा, डास चावल्याने कोणता आजार होतो? पर्याय आहे रेबीज, बी पथरी, सी मलेरिया, डी टायफॉइड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, डास चावल्याने मलेरिया हा आजार होतो. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.